पोलीस पाटील भरती सुटलेली बघा, अतिशय महत्त्वाची म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या गावामध्ये नोकरी असणार आहे आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहा, पोलीस पाटील भरतीचा जो काही ग्रुप आहे मित्रांनो तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि लगेच लगेच या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. पहा, ते पहिल्यांदा काम करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला आहे, जालना जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे ते कोणतं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पटकन उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंदामध्ये की जालना जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवायचं बघा, जालना हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? जालना जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? चला द्या उत्तर, एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो टोटल जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर आठ तालुके आहेत. लक्षात ठेवायचं बघा, आठ तालुके आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? चला सांगा पटकन, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, सात हजार सातशे अठरा चौरस किलोमीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, औरंगाबाद जिल्हा म्हणजे आत्ताचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची पुनर्रचना करण्यात येऊन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, याला I am P करून ठेवा कारण की पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचं योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा, जालना जिल्ह्यामध्ये तालुका पुनर्रचनेपूर्वी हे तालुके होते. तर जालना जिल्हा पुनर्रचनेपूर्वी कोणते तालुके होते? पहा, जालना अंबड होते पहा, परतूर भोकरदन हे सुद्धा होते पहा, त्याच्यानंतर जाफराबाद सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव पासून टिंबटिंब नवीन तालुके अस्तित्वामध्ये आले. चला द्या उत्तर. तर कोणते आहेत बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, तीन तालुके या ठिकाणी नवीन अस्तित्वामध्ये आले. जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा टिंबटिंब आहे. तर जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा मित्रांनो कसा आहे बघा, मैदानाचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, मैदानाचा, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी आहे. कोणत्या तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन घनसांगवी. लक्षात ठेवा मित्रांनो, घनसांगवी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचे प्राकृतिक रचनेनुसार टिंबटिंब मुख्य विभाग पडतात. ते विचारलं आपल्याला प्राकृतिक रचनेनुसार मित्रांनो चार मुख्य विभाग या ठिकाणी पडले जातात, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, गोदावरीला टिंबटिंब गंगा असं म्हणतात, गोदावरीला दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं. पहा, पुढचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्यामध्ये गल्हाटी ही टिंबटिंबची उपनदी आहे. बघा जालना जिल्ह्यातली नदी आलेली या ठिकाणी. तर मित्रांनो ही ऑप्शन क्रमांक तीन गोदावरीची काय पहा उपनदी आहे, लक्षात ठेवा. आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा, नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. अतिशय महत्त्वाचा आहे आणि अनेक पेपरला रिपीट झालेला प्रश्न आहे. तर सतराशे सत्तावन्नमध्ये बघा प्लासीचं युद्ध झालं होतं. नेक्स्ट बघा, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली होती? तर राजा राममोहन राय यांनी आत्मीय सभेची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, वेदांकडे परत चला असा उपदेश कोणी दिला? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनीच हा दिलेला आहे पहा. पंडिता रमाबाई शारदा सदनची स्थापना कधी केली होती? तर मित्रांनो अकरा मार्च अठराशे एकोणनव्वदला रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली होती पहा. प्रश्न क्रमांक सहा आहे, कामगार संघटनेचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार संघटनेचे जनक म्हणून संबोधले जातं. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केलेली आहे? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना केली आहे. विटाळ विध्वंसक हे पुस्तक कोणाचं आहे? तर गोपाळ बुवा वलंगकर यांचं मित्रांनो विटाळ विध्वंस हे पुस्तक आहे.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा कोणत्या ठिकाणी केली? तर येवला या ठिकाणी मित्रांनो केलेली आहे. कुठं? येवला या ठिकाणी. इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना कोणी केली आहे? तर मानवेंद्र रॉय यांनी मित्रांनो इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना केली आहे. भारतामध्ये पहिला फॅक्टरी कायदा किंवा फॅक्टरी ॲक्ट कधी जाहीर झाला होता? तर अठराशे एक्क्याऐंशीमध्ये मित्रांनो हा जाहीर झाला होता. कधी? अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. इंग्रजाच्या कोणत्या कायद्याविरोधात सरदार पटेल यांनी बारडोली सत्याग्रह केला होता? तर सेटलमेंट ॲक्ट याचं करेक्ट आन्सर आहे पहा. भारतामधून शिक्षणासाठी परदेशात जाणारी पहिली महिला कोण आहे? तर अन्नपूर्णा. लोकहितवादी म्हणून कोणत्या समाजसुधारकाला ओळखलं जातं? तर गोपाळ हरी देशमुख याचं बरोबर उत्तर आहे पहा. मूकनायक हे पक्षी कोणी सुरू केलं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलं होतं. गांधी आयर्विन करार कोणत्या दिवशी झाला? तर पाच मार्च एकोणीसशे एकतीसला हा करार झालेला आहे. मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या शहरामध्ये करण्यात आली होती? तर ढाका शहरामध्ये मित्रांनो करण्यात आली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे पहा. सुभाषचंद्र बोस यांना देशनायक म्हणून कोणी संबोधलं? तर रवींद्रनाथ टागोर यांनी संबोधलेलं आहे. महात्मा गांधी यांचं पूर्ण नाव काय आहे? तर मोहनदास करमचंद गांधी हे त्यांचं पूर्ण नाव आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर एकूण किती अक्षवृत्ते आहेत? तर एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते आहेत. भारताला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर बघा, सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. महाराष्ट्रामधील पहिल्या अणुभट्टीचं नाव काय होतं? तर अप्सरा मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्रामधील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर मित्रांनो कोयना हा महाराष्ट्रामधील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हा सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर पॅसिफिक महासागर मित्रांनो जगातील सर्वात मोठा महासागर आहे. इजिप्त हा देश कोणत्या नदीची देणगी म्हणून ओळखला जातो? तर नाईल नदीची देणगी म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. जगामधील सर्वात मोठं बेट कोणतं आहे? तर मित्रांनो ग्रीनलँड हे सर्वात मोठं बेट आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, रणथंबोरे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राजस्थान राज्यामध्ये हे आहे. अस्तंबा डोंगर हा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये मित्रांनो अस्तंबा डोंगर आहे. खानापूर पठार कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर मित्रांनो सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर पठार स्थित आहे. दख्खनच्या पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापला आहे? तर शहाऐंशी टक्के भाग या ठिकाणी दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. कुंभार्ली घाट हा कोणत्या दोन शहरादरम्यान जोडतो? तर मित्रांनो सातारा आणि रत्नागिरी. फ्रेंडशिप गार्डन हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, भिलाई शहरामध्ये काय पहा फ्रेंडशिप गार्डन आहे. सूर्यमालेमधील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र हा मित्रांनो सर्वाधिक तेजस्वी ग्रह आहे. ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्याला काय म्हटलं जातं? तर भूकंप नाभी असं म्हटलं जातं. काय? भूकंप नाभी.
महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक समुद्रकिनारा लाभला आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मित्रांनो समुद्रकिनारा लाभला आहे. उजनी धरण हे कोणत्या नदीवर बांधण्यात आलं आहे मित्रांनो? तर मित्रांनो हे भीमा नदीवरती उजनी धरण बांधण्यात आलेलं आहे. कोणत्या? भीमा नदीवरती. पारस हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये पारस आपल्याला पाहायला मिळतं. तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर चामडे उत्पादनाशी संदर्भामध्ये तपकिरी क्रांती आहे. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती या ठिकाणी आपलं उत्तर आहे. राष्ट्रीय सुरक्षा समितीचे प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती असतात. घटना समितीची पहिली बैठक कोणत्या दिवशी झाली होती? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला बघा पहिली बैठक झाली होती. भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर आंध्र प्रदेश मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. कोणतं आहे? आंध्र प्रदेश. बिनविरोध राष्ट्रपती पदावर निवडून येणारे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर नीलम संजीव रेड्डी हे याचं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस आहे, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? तर महान्यायवादी असतो. मतदाराचं वय एकवीस वरून कोणत्या घटना दुरुस्तीनुसार अठरा वर्ष करण्यात आलं आहे? तर मित्रांनो एकसष्टवी घटना दुरुस्ती. राष्ट्रीय मतदार दिवस हा कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. नायब राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर हे बघा राष्ट्रपती यांच्याकडे सादर करतात. संविधान सभेला सार्वभौमत्व कधी प्राप्त झालं आहे? तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. राज्यपालांना अभिभाषणासाठी कोण आमंत्रित करतात? तर महाधिवक्ता आमंत्रित करतात. शून्य प्रहरची सुरुवात कधी झाली? तर चौदा मे एकोणीसशे सहासष्टला या ठिकाणी याचं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेपन्न आहे, भारतीय निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर मित्रांनो सहा वर्षांचा असतो. लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? तर एम अनय संयम अयंगार हे होते. पहा. प्रश्न क्रमांक पंचावन्न आहे, समवर्ती सूचीमध्ये किती विषय आहेत? तर बावन्न विषय आहेत. घटना समितीची निर्मिती कोणत्या योजनेच्या आधारे झालेली आहे? तर कॅबिनेट मिशन. भारतीय अखिल सेवा निर्माण करण्याचा अधिकार कुणाला आहे? मित्रांनो राज्यसभेला याचा अधिकार आहे. घटनेमधील कोणत्या कलमानुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान केले जातात? तर कलम अठरा. मित्रांनो लक्षात ठेवा, कलम अठरा. राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो सर्वपल्ली राधाकृष्ण हे राज्यसभेचे पहिले अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेच्या कितव्या परिशिष्टामध्ये प्रादेशिक भाषांचा समावेश करण्यात आला? तर मित्रांनो आठव्या परिशिष्टानुसार. लक्षात ठेवायचं आपल्याला आठवं परिशिष्ट. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लॉर्ड रिपनला या ठिकाणी ओळखले जाते. कोणत्या वर्षी समुदाय विकास कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे? ते एकोणीसशे बावन्न याचं बरोबर उत्तर आहे. ग्रामसभेने बरखास्त केलेली पहिली ग्रामपंचायत कोणती आहे? तर देवगाव ही ग्रामपंचायत आहे.
सर्वात मोठी ग्रुप ग्रामपंचायत कोणती आहे? तर अकलूज ही आहे. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद आहेत? तर चौतीस. पंचायत राज दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. व्यवस्था स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणतं आहे? मित्रांनो राजस्थान आहे. सतराशे बहात्तरमध्ये जिल्हा अधिकारी या पदाची निर्मिती कोणी केली आहे? तर वॉरेन हेस्टिंग्सने मित्रांनो याची निर्मिती केलेली आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी त्र्याहत्तर आहे. सर्व राज्यामध्ये प्रथम सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? तर लखमत जैन. मित्रांनो लक्षात ठेवा, लखमत जैन समितीने या ठिकाणी केलेली आहे. भारतामधील सर्वात पहिली महानगरपालिका कोठे स्थापन करण्यात आली? तर मद्रास. मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था स्वीकारण्यात आली? तर वसंतराव नाईक. ना नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? तर मित्रांनो चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे. कितवी? चौऱ्याहत्तरवी. जिल्हा परिषदेच्या एकूण किती समिती आहेत? तर मित्रांनो जिल्हा परिषदेच्या एकूण किती? दहा समिती आहेत. पहिले ग्राम न्यायालय कुठे सुरू करण्यात आलं? तर उरुळी कांचन या ठिकाणी पहिलं ग्राम न्यायालय सुरू करण्यात आलं. पंचायत राजव्यवस्था स्वीकारणारं महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? तर मित्रांनो महाराष्ट्र हे कितवं आहे पहा, नववे राज्य आहे. पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर गट विकास अधिकारी हे असतात पहा. नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. भारतीय रुपयाचे पहिल्यांदा अवमूल्यन कधी करण्यात आलं? तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये मित्रांनो हे करण्यात आलं. प्रश्न क्रमांक त्रे त्र्याऐंशी आहे, भारत जागतिक व्यापार संघटनेचा सदस्य कोणत्या वर्षी झाला? तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मित्रांनो हे झालं. कधी? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. शून्य आधारित अर्थसंकल्प मांडणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे पहा. कोणत्या मूल्यांकनाचा एकाकास कागदी सोने असे म्हणतात? तर बघा जी एस डी आर, लक्षात ठेवा मित्रांनो, जी एस डी आर. पंधरावा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर एन के सिंग हे आहेत. कोण आहेत पहा? एन के सिंग. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर एकोणीसशे ऐंशी मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा. भारताने कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकारली आहे? तर मिश्र मिश्र प्रकारची या ठिकाणी अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. प्रश्न क्रमांक नव्वद आहे, प्लॅनिंग अँड पुअर हा ग्रंथ कोणाचा आहे बघा, तर डॉक्टर बी एस मिन्हास यांचा आहे. विजेच्या दिव्यामध्ये कोणता धातू वापरतात? तर मित्रांनो लक्षात ठेवा, टंगस्टन हा धातू या ठिकाणी वापरला जातो. शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य कोणाकडून केलं जातं? लहान मेंदू. मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर डी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. मानवी शरीरामध्ये जवळजवळ किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत? सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत पहा.
लिंबूवर्गीय फळामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? तर लिंबूवर्गीय फळामध्ये मित्रांनो व्हिटॅमिन सी असतं, लक्षात ठेवा, म्हणजे जीवनसत्व क असतं. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट असतं? सातशे शेहेचाळीस वॅट असतं. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव आहे, तंबाखूमध्ये कोणता घातक पदार्थ आहे? तर निकोटीन हा मित्रांनो याच्यामध्ये घातक पदार्थ आहे. रक्ताभिसरण संबंधित संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? तर विल्यम हार्वे. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर इरिस याचं उत्तर आहे मित्रांनो. सर्वात मोठं हृदय कोणत्या प्राण्याचं आहे? तर जिराफचं मित्रांनो सर्वात मोठं हृदय आहे. भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर होमी भाभा. नायसिन या जीवनसत्वाचा अभाव कोणता आजार होतो? तर पेलाग्रा मित्रांनो नायसिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. हत्तीपाय रोग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर वर्धा या ठिकाणी मित्रांनो हत्तीपाय रोग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. जागतिक आरोग्य दिन हा कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा मित्रांनो, सात एप्रिलला हा साजरा केला जातो. मानवाच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? तर या ठिकाणी तेवीस जोड्या असतात. प्रश्न क्रमांक एकशे सहा आहे, मानवी शरीरामध्ये सर्वात लांब पेशी कोणती आहे मित्रांनो? तर चेतापेशी. ब जीवनसत्वाच्या समूहामध्ये किती जीवनसत्वाचा समावेश होतो? तर आठ जीवनसत्वाचा समावेश होतो. बटाट्यांना कोंब येऊ नये म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा करतात? तर गॅमा किरणांचा या ठिकाणी त्यांना कोंब येऊ नये म्हणून मारा करतात. पहा, राष्ट्रीय एड्स संशोधन मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. जगप्रसिद्ध सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईननी मांडला. पहा, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुखाला काय म्हणून ओळखले जाते? तर ग्रामसेवक म्हणून ओळखले जाते. पहा, प्रश्न क्रमांक एकशे बारा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? तर पुरंदर किल्ल्यावर झाला. राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये घटना दुरुस्तीची तरतूद करण्यात आली आहे? तर कलम तीनशे अडुसष्ट. मित्रांनो किती पहा, कलम तीनशे अडुसष्ट. राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या किती पद्धती आहेत? तर तीन पद्धती याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, प्रश्न क्रमांक एकशे पंधरा आहे, खंड वाहनाचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर अल्फ्रेड वेगनरने हा मांडलेला आहे. नाशिक मुंबई महामार्गावर कोणता घाट लागतो? तर लक्षात ठेवा, कसारा किंवा थळघाट मित्रांनो नाशिक मुंबई महामार्गावर लागतो. पहा, वृत्तपत्राचा मुक्तिदाता म्हणून कोणत्या गव्हर्नर जनरलला ओळखले जाते? तर चार्ल्स मेटकाफला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकशे अठरा आहे, रंकाळा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा कोणत्या राज्याशी संलग्न आहे? तर मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो याची सीमा संलग्न आहे.
खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते? तर आंबोली हे जे काही ठिकाण याला मित्रांनो महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे एकोणनव्वदमध्ये मित्रांनो फ्रेंच राज्यक्रांती झाली आहे. कोणत्या मराठी साहित्यिकाचं नाव एका ताऱ्याला देण्यात आलं आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं नाव देण्यात आलं आहे. पहा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर आत्मवृत्तच नाव आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं आत्मचरित्राचं नाव आहे आत्मवृत्त. इटानगर शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? मित्रांनो ही अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक एकशे सव्वीस आहे, तोटा सहन करून वस्तू कमीत कमी किमतीला विकण्याच्या पद्धतीला काय म्हटलं जातं? तर अवपुंजन असं म्हटलं जातं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन डी सी. मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा, वॉशिंग्टन डी सी. मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सतरा सप्टेंबरला हा साजरा केला जातो. आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून कोणत्या पुरस्काराला ओळखलं जातं? रॅमन मॅगसेसे पुरस्काराला ओळखलं जातं. मानवी शरीरामध्ये किती खनिजे असतात? तर मानवी शरीरामध्ये चोवीस खनिजे असतात. पीतक्रांती कशाशी संबंधित आहे? तर तेलबियाशी संबंधित आहे. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होतं त्यांना फोटॉन असं म्हणतात. विजय दिवस कधी असतो मित्रांनो? तो सोळा डिसेंबरला विजय दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकशे चौतीस आहे, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? तर मोझरी या ठिकाणी मित्रांनो तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम आहे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. काय प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब तालुक्यामध्ये कापसाचं पीक जास्त घेतलं जातं, कोणता तालुका आहे? तर बघा जालन्यामध्ये अंबड आणि घनसांगवी, परतूर म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन क्रमांक चार आपलं बरोबर उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्वारीला शाळू ज्वारी सुद्धा म्हणतात. तर बघा या ठिकाणी कोणत्या ज्वारीला शाळू ज्वारी म्हणून सुद्धा ओळखलं जातं? तर रब्बी, लक्षात ठेवा मित्रांनो, रब्बी ज्वारीला या ठिकाणी शवा शाळू ज्वारी म्हणून सुद्धा ओळखतात ओळखतात. डाळिंबाचा बागा टिंबटिंब तालुक्यामध्ये आहेत. तर डाळिंबाच्या बागा मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जालना, लक्षात ठेवायचं आपल्याला, जालना तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे बघा, मिरचीचं सर्वात जास्त उत्पन्न कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त होतं? मिरची, तो ऑप्शन क्रमांक तीन भोकरदन. मित्रांनो लक्षात ठेवा, भोकरदनमध्ये मिरचीचं उत्पन्न या ठिकाणी सर्वात जास्त होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब भागामध्ये पानमळे आहेत. टिंबटिंब या भागामध्ये पानमळे आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक भोकरदन, लक्षात ठेवा मित्रांनो, भोकरदन या ठिकाणी आपल्याला पानमळे पाहायला मिळतात. नेक्स्ट आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, डाळी तयार करण्याचे कारखाने टिंबटिंब या ठिकाणी आहेत. तर डाळी तयार करण्याचे कारखाने मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जालना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कुठं? जालना या ठिकाणी. नेक्स्ट आहे मित्रांनो, तेलबियापासून तेल काढण्याच्या गिरण्या कोणत्या ठिकाणी आहेत?
तर मित्रांनो जालन्यामध्येच आपल्याला तेलगिरण्या पाहायला भेटतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, टिंबटिंब येथे गुंडाळी दरवाजे म्हणजे शर्ट्स. काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंब या ठिकाणी गुंडाळी दरवाजे म्हणजे शटर्स. बघा या ठिकाणी शटर्स तयार करण्याचा कारखाना आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन्स क्रमांक एक जालन्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतं. टिंबटिंब या ठिकाणी पत्रे आणि सळ्या तयार करण्याचे कारखाने आहेत. तर जालन्यामध्येच मित्रांनो या ठिकाणी पहा याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब या ठिकाणी यंत्राचे सुटे भाग, ॲल्युमिनियमची भांडी, त्याच्यानंतर निर्लेप भांडी, सिमेंटाची पाईप, बेरिंगा, प्लॅस्टिक पाईप आणि पिशव्या इत्यादी तयार केल्या जातात. तर जालन्यामध्येच मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीस आहे, जालना जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या भटक्या जमाती आहेत. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा लमानी आणि भिल्ल, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब या शहरामधील काय प्रश्न आहे, टिंबटिंब या शहरातील मोती तलावाच्या काठावर मोतीबाग आहे. तर बघा जालना या शहरातील मोती तलावाच्या काठावर मोतीबाग आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब येथील मत्स्य मत्स्योदरी देवीचं मंदिर प्रसिद्ध आहे बघा. तर अंबड, ऑप्शन क्रमांक दोन अंबड आपला बरोबर उत्तर आहे पहा. टिंबटिंब येथे दरवर्षी नवरात्रामुळे मोठी यात्रा भरते. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अंबडमध्येच या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब येथे घो घोंगड्या आणि जाड कापड तयार होतं. तर मित्रांनो घोंगड्या आणि जाड कापड तयार कुठं होतं? भोकरदनमध्येच होतं पहा. टिंबटिंब येथे शेतीविषयक संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी शेतीविषयक संशोधन केंद्र आहे? तर बदनापूर, ऑप्शन क्रमांक दोन बदनापूर. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ठिकाण घनसांगवी तालुक्यामध्ये असून रामदास स्वामीचं जन्मगाव आहे. तो ऑप्शन क्रमांक एक जांब, लक्षात ठेवा मित्रांनो जांब. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंबलाच जांब समर्थ असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक जांबलाच जांब समर्थ सुद्धा म्हटलं जातं पहा. समजलं. प्रश्न क्रमांक अडोतीस आहे, टिंबटिंब हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असून गुरांचा मोठा बाजार भरतो. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो गुरांचा मोठा बाजार कोणत्या ठिकाणी म्हणतो? तर मंठा या ठिकाणी भरतो. कुठं? मंठा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब येथील गणपतीचं मंदिर प्रसिद्ध असून तेथे यात्रा भरते. त्याचे योग्य उत्तर मित्रांनो राजूर, ऑप्शन क्रमांक एक राजूर. नेक्स्ट मित्रांनो टिंबटिंब येथील किल्ला प्रसिद्ध आहे पहा. किल्ला कोणता प्रसिद्ध आहे? तर जाफराबाद या ठिकाणामधला किल्ला प्रसिद्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो टिंबटिंब हे जुई नदीच्या काठावर असलेलं गाव असून या ठिकाणी मराठी आणि इंग्रज यांच्यामध्ये तेवीस सप्टेंबर अठराशे तीन रोजी युद्ध झालं होतं. तर कोणतं गाव आहे? असंही लक्षात ठेवा मित्रांनो, असंही आपलं ऑप्शन क्रमांक एक योग्य उत्तर आहे पहा.
बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजीपंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर सूर्यजीपंत ठोसर, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या पहा. आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली का टेन्शन नाही, त्यामुळे या हा चान्स आपल्याला सोडायचा नाही पहा. अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि लवकरात लवकर घ्या, तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा. आणि लगेच अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा, एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.